नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण खेळणार आहे बी आर रँक. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
चलिए शुरू करते हैं।
तर मित्रांनो, आपला डाव इथं सुरू झालेला आहे आणि हा समोर पुढं प्लेयर आहे. ह्याला ह्याच्या आईनं सांगितलं आहे तंबाखू आणायला, पण ह्यो इथं थांबला आहे बघा, गेम खेळत बसला आहे. आता ह्याला पहिला मी मारतो, म्हणजे कसं आहे बाकीचं तो त्याचं काम करेल. आता इथं पुढं बघा त्याचा एक लापाडा भाव आहे, ह्याला बी जरा चोपतो. ह्याला सांगितलं ह्याच्या आईनं वजं घेऊन ये बाबा, मस्त दूध देणं झाल्या मस्त लपाका लागा वाळवी लिपा घेण्या दोघांनी नुसती गे गेम खेळत बसली ती, दूध देणं झाल्या मस्त काय नाही त्याच्या आईला. मी आत्ताच मला ह्याच्या आईचा फोन आला होता की बाबा काय काम करत नाही ते धंदा नाही, म्हशीला वैरण टाकाय नको, दिवसा पाक दहा वाजता उठते, रातभर नुसता त्या धाड धाड गेमचा आवाज. काय शेजारची माणसं म्हणा लागली त्याच्या आईला रात्री काय तुमच्या घरी काय आतंकवादी शिरली ती का काय, आमची म्हातारी रात्री दचाकली. तर बघूया तो कुठं गावतोय, आता मला बघायचंच आहे. हो काय हो इथे येऊ बसला इथं, मी त्याला हुडकत बसलो आणि ह्यो इथं बसलाय बघा भांडे कुंडान खेळत. ह्याला आता पहिला ठोकतो जरा दोन तीन टोले इथून लॉबीत पाठवलंय बघा आता ह्याला. तर मित्रांनो, आपण आता इथं एक चांगली बंदूक घेणार आहे. या बंदुकीचं आता झालंय वय, ही बंदूक गंजल्या बघा, पाक गंजल्या, गोळ्या तांबारल्या त्या आणि ट्रिगर दबाना झालाय, बुक्की घालायला लागते तेव्हा ती तासानं चालते पाक. त्यावर आपल्याला दहा बारा जणं ठोकून जाते ती, पाक वेस्ट बिस्ट फुटले, त्यामुळे आपली चांगली बंदूक घेतल्या बघा आता पॅराफल. आणि आता तो अजून ती दोघं तिघं कुठं आहे ते बघूया आणि त्यासनी जरा रेटूया. हो का इथं आत दडली ते बघा. इथं आता पहिला ड्रॉप टाकतो आणि त्यांच्याकडे बघतोस त्यासनी कसं सटकं लावायचं आणि वड्या बघीनं पळवायचं ते मी बघतोच बघा. इथं ड्रॉपमध्ये काय गावतंय का बघूया, चड्या बनेल इथं आपल्याला काय चड्या बनेल तर नाही ड्रॅगन आपण इथं घेतल्या आणि आज जरा त्यासनी पिटाळतो बघा. आता बघूया इथं, हो काय हो काय इथं बॉम्बनं खेळत बसले, याला जरा ठोकला इथं चांगलाच बघा. आता ह्याचा जोडीदार कुठं आहे ते बघतो आणि त्याला बी जरा चोप देऊया. टीममेट माझा इसकाटली ती, तास झालं कालावा लावलाय, रिवाय दे रिवाय दे. इथं घरातल्यांचा फोन येतोय बाबा मिस्त्री आण तंबाखू आण, आईचा फोन यायला लागला. आणि अरे बाबा तुझ्या काही खोडीत होतो का, आता तुला धावतो बघा. हो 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 दोघं जण आली बघा, हे दोघंच आहे ती. आता या दोघांनी बाद्या मार देतो. तुझ्या खोडीत होतो का रे, खोडीत होतो का, आता नादाला लागलाय, आता तुझ्या चिंध्या केल्याशिवाय सुट्टी नाही, तुझ्या चिंध्या करणार आता मी. हो काय ह्याच्या मी इथं नडग्या फोडलेल्या आहेत आणि ह्या दुसऱ्याला मी आता इथं बुटी टिंगू देतो. ओ गो काय ओ काय दिले बुटी टुंगू दिलाय मस्तपैकी. ह्या दोघांनी मी इथं वाकी झोपवलाय. माझा जोडदार तास झालं का लावलाय, रिवाय कर रिवाय कर, त्यासनी अभ्यास टेन्शन आहे, उद्या पेपर आहे नाहीतर काय त्याचं मायनस लागेल ह्याचं टेन्शन आहे बघा त्याला. ही माझा जोडीदार दिसती तसं नाही हो, सकाळी डबा घेऊन येते ती माणसं म्हणते राव कुठं निघाला डबा बिबा घेऊन, म्हणते ती कामाला निघाले बाबा, कामधंदा काहीतरी बघितला पाहिजे, कामाशिवाय आहे पैशाशिवाय काय नाही. आणि तिने डबा घेऊन मग आमच्या शेडावर गेम खेळत बसते. सकाळी येते ते बघा सात आठ वाजता, संध्याकाळी नऊलाच जाते ती. मित्रांनो, आता यांचं नियोजन चाललंय. आता आमच्या शेडावर बघा वायफाय बसवायचं आणि एकाच डोक्यात आहे जनरेटर बसवायचं. म्हणजे कसं चार्जिंग जरी मोबाईल संपलं तरी आपला जनरेटर वापरा येतोय ना. असले मे मित्रांनो यांचं डोकं चालतंय बघा. कामधंदा राहिला पण असलं नेट संपलं म्हणून वायफाय आणा आणि चार्जिंग संपलं म्हणून जनरेटर आणा. मित्रांनो, ह्यांच्या असल्या गेम खेळण्याच्या बाहेर आमची म्हस दूध द्यायची बंद झाली. यांचा नुसता बॉम्बचा आणि बंदुकीचा गोळ्याचा आवाज, नुसतं ग्लोवाल then रिवाय कर असला आवाजानं मूस आमची आटली पाकराव आटली. मित्रांनो, मला इथे दोन यूट्यूबर दिसलेले आहे ते, एक आजूबाई आणि एक अमितबाई. पण त्यासनी कुठं माहीत आहे आपण राई स्टारचं चोलता आहे ते. या दोघांसनी पण बघा इथं चादरीत लोळवणार आहे बघा इथं. हो काय हो पॅराशूटमधनं आत्ता आलाय. आता ह्याला एकाला नॉक केला आहे आणि ह्याला बी जरा ठोकतो जरा, वायच राहिला आहे बघा तो. आणि ह्याला इथं मारलेला आहे बघा मी. इथं आजूबाईला बघा मी लोळवला आहे. आणि आता बघा अमितभाई बघा यायला लागलेलं आहे, पुढं पुढं करायला लागला आहे. त्याला बी जरा शॉट टाकला पाहिजे. हो का इथं हेडशॉट टाकला आहे. ह्या दोघांचं बघा व्हिडिओ लय चालायला लागली ती, त्यामुळे इथं आपण त्यासनी ठोकलं आहे. आमचं काही व्हिडिओ चालणं झाली ती. मित्रांनो, आता मी इथं सात जणांसनी मारला आहे. परवा दिवशी यांची माती आहे. येताना तुम्ही ताटवाटी घेऊन या आणि येताना चपाती भाकरी कालवण काय असेल ती घेऊन या तुमचं तुम्ही. आणि इथं आपले पीकवर पंगत बसणार आहे बघा आणि प्रत्येकाला चमचा एक चमचा कालवण मिळणार आहे. तर आपली पंगत पीकवर आहे, यालाच लागते हॉटेल बरमुडा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्हीच नवीन आहे, तुम्ही जुना आहे तर सबस्क्राईब करा नक्की. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.